चला, मी आता एक नंबर सांगते, अंक सांगते, संख्या सांगते, त्यानुसार तुम्ही तुमच्या जवळ असलेल्या वस्तू त्या गोलांनी तुम्ही दशक एकक मांडून दाखवायचं. ठीक आहे, चला नंबर घ्या 12.
1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9, 1 दशक 10, 1 दशक 10, 1 दशक 1 एकक 11, 1 दशक 1 एकक 11, 1 दशक 2 एकक 12, 1 दशक 2 एकक 12.
व्हेरी गुड. मला सांगा, आता 12 तुम्ही तयार केले हो की नाही, त्याच्यामध्ये दशक किती झाले रे?
1, 1,
दशक किती झाले? दशक झाले 1. आणि एकक किती झाले रे?
2,
एकक किती झाले? 2. आता वहीमध्ये मांडा बरं आणि मला दाखवायला या वही.
14, 1 दशक 4 एक 14, 1 दशक 5 एक 15, 1 दशक 5 एक 15, 1 दशक 6 एक 16, 1 दशक 6 एक 16, 1 दशक 7 एक 17, 1 दशक 7 एक 17, 1 दशक 8 एक 18, 1 दशक 20, 2 दशक 20, 2 दशक 20, 2 दशक 1 एकक 21, 2 दशक 1 एकक 21, 2 दशक 2 एक 22, 2 दशक 2 एक 22, 2 दशक 3 एक 23, 2 दशक 3 एक 23, 2 दशक 4 एक 24, 2 दशक 4 एक 24, 2 दशक 5 एक 25, 2 दशक 5 एक 25.
झाले का 25 तयार तुमचे?
हो.
ओके, मला सांगा याच्यामध्ये दशक किती झाले रे?
2, 2,
दशक किती झाले? आणि एकक किती झाले?
5, 5.
एकक किती झाले? चला मांडा.